मित्रांनो, मी डॉक्टर अजित आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण रामेश्वर मंदिराची गोष्ट पाहणार आहोत. मालवणपासून अवघ्या सात ते आठ किलोमीटर अंतरावर असलेले Kandalgav म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. या भूमीत जाऊन आपण इतिहास जाणून घेणार आहोत. तेथील ग्रामदेवता असणाऱ्या रामेश्वराची गोष्ट पाहणार आहोत. आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, हा भला मोठा वटवृक्ष अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी लावलेला आहे आणि याचा देखील मी तुम्हाला इतिहास सांगणार आहे. चला तर जाऊया, रामेश्वराची कथा जाणून घेऊयात. चला तर मित्रांनो, भगवान शंकराचे दर्शन घेऊयात. Sindhudurg killa बांधत असताना समुद्रातील भरतीच्या पाण्याने तटबंदीचे दगड ढासळत होते. बांधकामात सतत व्यत्यय येत होता. शिवाजी महाराज तेव्हा व्यथित झाले होते. त्यावेळी त्यांना दृष्टांत झाला आणि भगवान रामेश्वर त्यावेळी महाराजांच्या स्वप्नात आले होते. अशा या पवित्र ठिकाणाला भेट दिल्याशिवाय कोणताही शिवभक्त पुढे जाणार नाही आणि हे करत असताना मित्रांनो अंगावरती शहारे आल्याशिवाय राहणार नाही. मालवणच्या उत्तरेकडे माझी पिंड आहे, ती उघड्यावरती आहे, त्याला छत्र उभे कर, नंतर बांधकाम सुरू कर. त्यानुसार छत्रपतींची स्वारी उत्तरेकडे पिंड शोधण्यास गेली. जंगलमय परिसर, कांदळवन, पाणी, दलदल अशा परिसरात महाराजांना पिंड मिळाली. तिथे महाराजांनी एका रात्रीत घुमट बांधली, समोर वडाचे रोपटे लावले. मित्रांनो, आता जे आपण वडाचे रोपटे पाहिले ते आता विशालकाय असे झालेले आहे. ते वडाचे झाड सध्या शिवाजीचा वड म्हणून ओळखले जाते. त्यानंतर किल्ल्याच्या बांधकामात विघ्न आले नाही आणि Sindhudurg killa बांधून पूर्ण झाला. असा हा छत्रपती शिवाजी महाराज आणि Kandalgav यांच्या नात्याची साक्ष देणारा श्री रामेश्वर. चला तर मग दर्शन घेऊयात.
ओम नमः शिवाय मृत्युंजय महादेवाय नमस्तुते.
सौराष्ट्र सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्या महाकालम ओंकारं मार्लेश्वरम परल्या वैजनाथं च डाकिन्या भीमाशंकरम सेतुबंध तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेश्वरं शिवालये. इति श्री द्वादश ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठन् नरा जन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति. ओम नमः शिवाय. मृत्युंजय महादेवाय नमस्तुते. ओम भूर्भुवः स्वः तस्य विदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम नमः शिवाय. मृत्युंजय महादेवाय नमस्तुते. ओम नमः शिवाय. मृत्युंजय महादेवाय नमस्तुते. ओम भूर्भुवः स्वः तस्य वितु वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
घुमटी आहे ना, ती शिवाजी महाराजांनी बांधली. म्हणजे त्यावेळी किल्ला बांधायला आले होते ना मालवणला, तेव्हा पाव्याचा दगड टिकत नव्हता. ते रामेश्वराने त्यांना दृष्टांत दिला, मला पहिला निवारा कर आणि नंतर तू किल्ल्याचं बांधकाम पूर्ण कर. आणि त्यावेळी ही घुमटी बांधली आणि समोर वडाचं झाड आहे, वटवृक्ष, तो रोपटं लावलं होतं. आणि मग शिवाजी महाराजांना वचन दिलं, तीन वर्षांनी मी भेटायला येईन. ते आता तीन वर्षांनी भेटायला रामेश्वर जातो पालखी शरणासहित
यात्रा कधी असते आपली?
डिसेंबरमध्ये.
डिसेंबरमध्ये.
हो.
गाव कुठलं?
हं?
गाव Kandalgav.
गाव Kandalgav. Kandalgav या स्वयंभू असा पाच्या.
स्वयं.
हा, लिंग स्थापन केलं ना.
हां.
किती वर्षापासून आहे काय?
शिवकालीन असा त्या पूर्वीचा आमका आजोबा सांगत त्या टायमाक पाचशे वर्षाचा.
पाचशे वर्ष.
हो हो, शिवकालीन. ज्या टायमाक शिवाजी महाराजांका अधिष्ठान झाला, किल्ल्यावर दगड ठिकाणा तेव्हा त्या टायमाक त्यांनी रामेश्वरात जाऊन त्यांका स्वप्नात सांगल्यानी, ह्या ठिकाणी येऊन एका तसेच त्यांनी ही घुमटी बांधलेली असा, येऊन ह्याच्यावर आधार कर.
हां.
तर त्यांनी हे केल्यानंतर समोर तो वड बांधल्याने आपल्या आठवणीसाठी.
तर अजून शिवाजीचं दोन मंदिर प्रसिद्ध आहे.
हा.
आणि त्यानंतर किल्ल्यावर दगड टेकलो आणि थंय सुरुवात झाली वस्तू सिंधुदुर्गात.
सिंधुदुर्ग. हम्म.
ती त्यांची वस्ती सुरू झाल्यानंतर ह्या देवान तीन वर्षाच्या मर्यादेची मर्यादा दिल्या करून भेटी घेऊन
भेट.
ह्यातून रयत रोमाळे हे खांब काठी पालखी सगळा किल्ल्यावर जाता.
तुम्ही नेहमी पूजा करताय?
नेहमी पूजा करतो दोन टाईम.
हम्म.
इथून सुटले की थंय मांडावर उभे राहिले, मांडावरतून उभे राहिले की कमरादेवी, कमरादेवीकडे थंय गारांनी झाली की घाटी एक जाते, घाटीवरतून ते पुढे परत की मालवण बाजारपेठेत जाते, खाली जाते त्यांच्या मांडावर, जोशी मांडावर. जोशी मांडावर एक तास विश्रांती दिल्यानंतर अल्पहार का दिल्याने की नंतर थंयसून किल्ल्यावर, किल्ल्यावरून शिवाजी महाराजांची भेट झाली की थंय विश्रांती घेतली एक तासभर. ते परत त्या ठिकाणी वारेसूत्रा उभी करून त्यांची कामं मर्यादी करून सगळी स्थळात जवळ फिरा पाचपर्यंत तटाच्या बाहेर येते. ते बाहेर गेल्यानंतर परत होडीतून दांडेश्वराकडे नेतले. दांडेश्वराजवळ दोन तास मोडतं. दांडेश्वरानंतर मोहिनीनाथ मंदिरात येतले, वाटेत थांबत थांबत नऊ पर्यंत मोहिनीनाथ मंदिरात येतले. मोहिनीनाथ मंदिरात त्यांची पूजा अर्चा झाली, तळ्या झाल्या की देव विसावतात. नंतर महाप्रसादवाले ते महाप्रसादच करतात. आता त्यांच्या जुन्या मर्यादेप्रमाणे कुशे घरी आता वाढवतो.
श्रावण महिन्यात गर्दी असेल.
त्या आ
श्रावण महिन्यात गर्दी असेल.
श्रावणात गर्दी असते. हे फेब्रुवारी महिन्यात ते जाण्याचा असतात खयचे कार्यक्रम, किल्ल्यावर जाण्याचे येण्याचे, मोदय पर्व, तीर्थ हे हे ह्याच्यात असतात.
हा. हम्म.
ते थंयसून मोहिनीनाथाकडे नेसर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत दहा वाजता देव काढले काढले कुशांचा मठी पुढे वाडीत.
हम्म.
ते कुशेवाडीत त्या ठिकाणी फक्त एक देव आतमध्ये जातो त्यांच्या घरात पूजे रामेश्वराच्या वारात, बाकी नंतर ते विसावतं. ती पूजा पान झाली, प्रत्येकाचं मानपान देऊन झालो की लगेच रामेश्वर मांडावर येते बाजारपेठेत. रामेश्वर मांडावरची कामगिरी झाली की देव थंय विसावले. विसावल्यानंतर महाप्रसाद असतात ते देवाक नैवेद्य देव इतरांका महाप्रसाद कामगिरी. ती महाप्रसादाची कामगिरी झाली की एका तासात परत देव थंय काढते.
हम्म.
त्या थंयसून ती मर्यादेची त्यांची कामं झाली की लगेच बाहेर पडते ते. मग Kandalgav देव किती वाजते त्या सांगून घेणार ना. या चालू याच्यात पाच वाजले, त्याच्यापूर्वी चार वाजलेले, म्हणजे तिसरो दिवस उजाडला.
हम्म. हा. हा हा हा.
आणि नंतर मंदिरात आले.
हा हा.
हां.
दुसरे असतात हे नेहमीसाठी लावले वय.
सगळं हा.
हे दसऱ्याच्या पाच दिवस सगळे असतले. इतर जे काय उत्सव असते त्या एका रामेश्वराच्या वारावर राहून म्हणून, पण बारा पाच सगळे असतले त्या कार्यक्रमांका वार्षिकांका.
हा. हम्म.
हा तो रामेश्वर कळस जातो, ही बाजू कमरादेवीचा, हा तो रवळनाथाचो, सातेरी आणि तो गांगेश्वर.
हम्म. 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 हम्म.
मानात जरी असले तरी बारावाडीचो गाव असा Kandalgav.
हा हा.
प्रत्येकाक ती स्थाना दिल्ली असत थंय.